नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच गुराकडं. तर हे बाबा भुईमुगाला बघायला आलो इकडं, कारण की डुकरानं बराच म्हणजे नुकसान केली आहे. तर आबा ते चाललंय त्यांचं ते बुजगावणी लावायचं. तर तुम्हाला दाखवतो किती नुकसान केली आहे. हे बघा, हो डाळ बराच इकडं ते गुराशी येईल. हो का, किती बरंच हे हो का, हे सगळं एवढे खळबर जागेत काय ठेवलं नाही. तर इकडं बघा भिंगुम कसं आहे. आणि हे बघा इकडं सगळं दुमसूनच काढलाय. हो का, शेंगा शेंगा खाल्ल्यात. हो का, ते माणसाने खाल्ल्यावर खाल्ल्यात शेंगा आहे का काय डुकरांचं. आता इकडं पाय बी आहेत बघा, त्यांचं पायाचं वन काय दिसत नाही. बघा हे पाय आहेत असं, हे पाय आहेत. कोणी कोण आली काय माणसाने केल्यावर दिसतंय सगळं. पाय माणसाचं पाय दिसतं हे. हा वा इकडं तेवढं दिसतं ते. काय काय माणसारखं दिसतं हे पाय तर. काय एवढे जागे डुकरानं सगळा धुमाकूळ केलाय आणि आबा लागलं तर हे करायला. मग अशी ही लावाय, कारण की बेहासाठी बघा हे खाल्ले ते. काय आता ह्यानं राहणार का पण? हा इकडं आतपर्यंत हे केलंय एवढं हे ऊस उकारलं हो का डाळा. हो का अखंडच आहे. हो का शेला शेंगा किसत्या त्या. हो का कुजायला लागले त्या शेंगा. आबा बिंगू मालाय काढाय म्हणजे. हो का इकडून असा इकडं आत एवढं केलं नाही, पण पलीकडे साईडला तरी बुजगावून लावा लागलं ते आबा. मग तिकडं लावतो ते बुजगावने, इकडं लावले ते त्याची बुजगावने. लावा लावा बुजगावून लावा. त्या ह्या काठी लावा की त्या. ते काय करा तिथं घ्या मध्ये जिथं हे केलंय म्हणजे त्या ह्याच्यापाशी पुढं, म्हणजे जरी आलं त्या साईडनं तरी येऊन आणि ह्या साईडनं इकडून बी लावा. काय त्याला सोकावलंय म्हणले आता ते खायला त्याला काय पाहणार कोणी ग बिन. हा अर्धा अर्धा करा, म्हणजे फाडाडलं पाहिजे, फाड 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 म्हणजे हे होईल. इकडून ह्या दरीत आहेत, ह्या पवनचक्क्या दिसतात ना तीन, त्या दरीत आहेत त्या. तिकडून येते ती इकडं खाली, म्हणजे 1-1.5 किलोमीटर येते ती लांब. कारण की ह्या इथल्या ह्या घराच्या इथला ह्या ह्या घराच्या इथला भुईमूग खाल्ला आहे पहिला त्यांनी, त्यामुळे इकडं खाली सोकावली ती. हे रान आता मोकळा आहे, आता वापस आलं का पेरून घेतले पाहिजे ते ज्वारी हरभर. हे गुरु चरते द्या मस्त आहे की सकाळ सकाळी पावसानं केला देंगा ना, मग काय आता पर्याय नाही. तर बघा व्हिडिओ आपला, बघा व्हिडिओ आपला आणि कमेंट करून सांगा असं जीवन आहे का तुमच्या इकडं. आमच्याकडं फ्रेश सगळं वातावरण आहे, निसर्ग एकदम रम्य वातावरण आहे. डोंगर खाली डोंगराच्या गाव आहे, डोंगराच्या वर रान आहे, त्यामुळे एकदम मस्त पैकी महाबळेश्वरसारखं हिरवं हिरवंगार दिसतंय सगळीकडे. तुम्ही बघितलं तर सगळं हिरवंगार आहे. तर बघा व्हिडिओ आपला आणि कमेंट करून नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.